सध्या दिवाळी सण उत्साहात साजरा होतोय. असं असताना आदिवासी बांधवांची पक्क्या रस्त्याची समस्या कायमच आहे. अशातच सरपंच महेश विरले यांनी रस्त्यातील खड्डे भरून आदिवासी बांधवांना दिलासा दिलाय. कर्जत तालुक्यातील माथेरान डोंगरात वसलेल्या माणगाववाडी, बेकरेवाडी, आसलवाडी, नाण्याचा माळ येथील आदिवासी बांधवांना आजही कच्च्या मातीच्या रस्त्यातून प्रवास करावा लागतो. जुम्मापट्टीपासून बेकरेवाडीपर्यंत पुढे आसलवाडी जाण्यासाठी वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. पावसाळ्यात या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले हे या आदिवासी पाड्यांमध्ये नेहमीच भेट देत असतात. दरम्यान दिवाळी सणानिमित्ताने महेश विरले हे भेट देण्यासाठी गेले असता तेथील रस्त्याची दुरावस्था त्यांनी पाहिली. आदिवासी बांधवांना होणारा त्रास लक्षात घेत त्यांनी तात्काळ स्वखर्चाने JCB मशीनच्या सहाय्याने रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याचे काम सुरू केलंय. यामुळे आदिवासी बांधवांना येथून प्रवास करणे सोयीचे होणार आहे. रस्त्यातील खड्डे बुजवल्याने वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी महेश विरले यांचे आभार मानलेत. दरम्यान महेश विरले यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे नेरळ विभागात सुरू आहेत. त्यांच्या या कामामुळे संपूर्ण पंचक्रोशीत त्यांचं नावलौकिक वाढलंय. आगामी पंचायत समिती निवडणुकीकरता कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांचं नाव चर्चेत आहे. माणगावतर्फे वरेडी या विभागात सरपंच महेश विरले यांनी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे सांगितले. नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि केलेली विकास कामे यांच्या जोरावर आपण निवडणूक लढू आणि विजयी देखील होऊ, असा विश्वास महेश विरले.
दिवाळीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आम्ही दिवाळी वाटप करण्याकरता आलो, तर नागरिकांची गैरसोय बघितली की पावसामुळे अत्यंत खराब रस्त्याची अवस्था आहे आणि ती गैरसोय दूर होण्याकरता आपल्या जुम्मापट्टीपासून तर बेकरेवाडी आणि बेकरेवाडीपासून अस्सलवाडीपर्यंत जो जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावरती जे जे खड्डे पावसाने जे काही गवत वगैरे आच्छादलं आहे ते दूर करून नागरिकांची गैरसोय दूर करण्याकरता आपण JCBने सर्व रस्ता क्लीन करून देतो आहे.
मी गणेश पारधी सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि विशेष करून दादाचे आभार मानतो, विरले दादांचे. जवळजवळ सातत्याने 5-6 वर्षे दादा दिवाळीच्या निमित्ताने घरोघरी आमच्या गोरगरिबांना मिठाईचं वाटप करत असतात आणि अत्यंत चांगले स्वभावाचे असे आमचे महेशदादा विरले हे जेव्हा दिवाळीचं फराळ वाटण्यासाठी आले आणि त्यांना जी रस्त्याची जी बिकट अवस्था त्यांनी बघितली आणि त्यांच्या स्वखर्चाने आज जुम्मापट्टी ते बेकरीवाडी, बेकरीवाडी ते असलवाडी हा रस्ता ते करत आहेत. म्हणून मी दादांचे आमच्या आदिवासी वाड्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं आभार मानतो आणि असंच कार्य करत राहा आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज वाटेल तेव्हा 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 आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळतील, हे तुम्हाला मी खात्री देतो.
Like, comment, share and subscribe.